नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवकली दोनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार एक, कमाल दर आहे चार हजार पाचशे त्र्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकले तीनशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पंचावन्न, कमाल दर आहे चार हजार पाचशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवकाली अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकल्ली चारशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे चाळीस रुपये.